नमस्कार, मी दीपक सत्यवान नागरे. आपलं स्वागत आहे या आपल्या दीसना यूट्यूब चॅनेलवर. विधानसभा निवडणुका पार पडल्या, सरकार स्थापन झालं. त्या अगोदर आपण व्हिडिओच्या रूपानं आपण भेटलेलो आहे एकमेकांना आणि निवडणूक झाल्यानंतर सगळंच सुरू होईल, सुरळीत होईल. राजकारणी स्वतःचं जे आपण जे म्हणतो जाणीवा नेणीवा किंवा प्रगल्भता ती दाखवतील असं वाटत होतं. परंतु सध्या वेगळाच एक पायंडा सुरू आहे. विशेषतः बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा आणि मेहकर या विधानसभा मतदारसंघात अचानक येथे बदल झाला. निवडणुकीनंतर राज्यभरात जे चित्र समोर आलं त्यातून अनेक दोषारोपण झाले. त्यात EVMला टार्गेट केलं गेलं. त्या गोष्टी चालत राहतील, त्या होत राहतील. परंतु या दोन मतदारसंघात म्हणजे मातृतीर्थ सिंदखेडराजा आणि मेहकर या मतदारसंघात ज्या विधानसभा निवडणुका पार पडल्या त्यामध्ये आम्हीच निवडून येऊ असा अति आत्मविश्वास सुरुवातीपासूनच काही जे उमेदवार आहेत त्यांच्या वर्तणुकीतून, त्यांच्या बोलण्या चालण्यातून, त्यांच्या व्यक्त होण्यातून, त्यांच्या बोलीभाषेतून, त्यांच्या देहबोलीतून आपल्याला येत होता. परंतु निकाल वेगळेच आले. परंतु या ज्या विधानसभा निवडणुका झाल्या त्या वेळेस वेगवेगळी राजकीय समीकरणं, सामाजिक समीकरणं, वेगवेगळ्या चळवळी या सगळ्यांचा एक अंदाज घेऊन मतदानाच्या दिवशी कशा प्रकारे मताची विभागणी होईल आणि प्रतिस्पर्धी उमेदवार आम्ही याचं विश्लेषण, याचं आत्मचिंतन जवळपास जे मुख्य स्पर्धेत होते त्या उमेदवारांनी केलं होतं. परंतु एक गोष्ट झाली यात की बा आमचा हक्क ज्या मतदारावर आहे किंवा आमची मालकी ज्या मतदारावर आहे असं येथील काही उमेदवार स्वतःला समजत होते की आमची एवढी मतं आम्हाला पडतील. काय झालं की निवडणुकीच्या दरम्यान जी मायक्रो प्लॅनिंग असते ही बाब आहे ती काही प्रस्थापित उमेदवार विसरल्यासारखं झालं आणि आता जे काही राजकीयदृष्ट्या वर्तन सुरू झालेलं आहे, जे माजी असतील, जे निवडून आलेले असतील, जे स्पर्धेत असतील किंवा जे राजकीय पटलावर असतील, तर त्यांचं राजकीयदृष्ट्या वर्तन जे आहे ते थोडं चुकीचं होताना दिसून येत आहे. की आपलं जे निरीक्षण आहे, म्हणजे जे उमेदवार आहेत किंवा जे राजकीय पटलावर काम करतात त्यांचं विकासात्मक, वैचारिक, राजकीय, सामाजिक ह्या ज्या बाबी आहे ह्या बाबीसह वैयक्तिक पातळीवर त्यांच्या स्वतःच्या निरीक्षण होत असतं. ही बाब आपण लक्षात ठेवायला पाहिजे. तर सध्या मेहकर विधानसभा मतदारसंघात एक वेगळीच टूम सुरू झाली राजकीय, की जी टूम मातृतीर्थ सिंदखेडराजा मतदारसंघात एका माजी प्रतिनिधीने केली होती आणि ती 2019ला केली, 2024ला केली, परंतु ती काही सफल झाली नाही. तीच पेरणी ही सध्या मेहकरमध्ये दिसून येत आहे. तर सिंदखेडराजा मतदारसंघात जो मातृतीर्थ म्हणतो आपण, त्या विधानसभा मतदारसंघात मतविभागणी झाली, ती कुठल्याही प्रकारे जातीवादी होती किंवा नव्हती हा वादाचा विषय असू शकेल, ठरू शकेल, परंतु असं कुठेही निदर्शनास आलं नाही. आणि यामुळं काय झालं की राजकीय वातावरणाला जातीवादी करण्यासाठी, त्याला जातीवादी स्वरूप देण्यासाठी काही अदृश्य राजकीय शक्ती ह्या कामाला लागलेल्या आहेत. त्यांना यश मिळणं शक्य नाही, त्यांना माहीत आहे, परंतु एकच खोटं वारंवार बोललं की ते खरं वाटायला लागतं. ही जी गोबेल्सची नीती आहे ती नीती इथं सुरू आहे. परंतु सिंदखेडराजा झालं, मेहकर झालं, या मतदारसंघातील जे मतदार आहेत ते मतदार हे मुख्यत्वे ज्यांच्या शेतमालाला भाव नाही असे शेतकरी आणि शिक्षण घेऊनही बेरोजगार असलेला युवा वर्ग हे या परिस्थितीचं आकलन करतो, त्याच्या लक्षात येत आहे. आणि काय होतं की डबकं ज्याला म्हणतो आपण, व्हॉट्सअप असेल किंवा सोशल मीडियाचा वापर करून असेल, काही लोक हे वातावरण खराब करण्याचा प्रकार करत आहे. परंतु यावेळी सिंदखेडराजा मतदारसंघात एक मात्र दिसून आलं की ज्या व्यक्तीवर कधीही जातीवादाचा शिक्का होता नाही, ते या अदृश्य शक्तींच्या कारस्थानाला बळी पडले. हे काही दिवसापूर्वी दिसून आलं. फक्त एक गोष्ट ध्यानात घ्यायची की बा आपण कुणाच्या हातचं बाहुलं होतो का? आपली राजकीय विचार क्षमता कोणती, आपली बौद्धिक विचार क्षमता कोणती, आपली सामाजिक धाटणी कुठली आहे, आपण संविधान मानतो का? तर हे या दोन्ही मतदारसंघात जे कुठलंही राजकारण करू इच्छितात, इथून पुढे आता पंचायत समित्या, जिल्हा परिषद या निवडणुकांची बिगुल वाजेल. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की 3 महिन्याच्या आत मी ह्या निवडणुका घेणार. सिंदखेडराजा मतदारसंघात 2 नगरपालिका आहेत आणि मेहकरमध्ये एकच नगरपालिका आहे. परंतु जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं वातावरण हे आतापासून सुरू झाल्याचं दिसतं. फक्त जातीवाद हा जो विषय आहे आणि स्वतःची रेषा मोठी करण्यापेक्षा स्पर्धकांची रेषा खोडता कशी येईल यावर जे लोक अजूनही कार्यक्षम आहेत त्यांनी हा सिंदखेडराजा आणि मेहकरमधला झालेला बदल हा लक्षात ठेवावा, कारण हा विषय ऐरणीवर आलेला आहे. जातीवादाला थारा नाही आणि ह्या ऐरणीवर आलेल्या विषयासोबत आपण बोलूयात, वारंवार भेटत राहूया आणि नवीन जर काही आलं तर अशाच विषयावर आपण पुन्हा भेटूयात. यावेळी एवढ्यावरच थांबतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.